बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. राज्यातील लोकसभा निवडणुकीची जागा वाटपासंबंधी आज रात्री नवी दिल्लीत महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक होतीये. त्यामध्ये जागा वाटपाचा प्रश्न मार्गी लागेल आणि रविवारी यादी जाहीर होण्याची शक्यता आहे, अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार विजयी होतील असा दावाही नामदार मुश्रीफ यांनी केलाय. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी संवाद साधत विविध राजकीय विषयांवर भाष्य केलं. महाविकास आघाडीचे अनेक ठिकाणचे उमेदवार जाहीर झाले असून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. मात्र अजूनही महायुतीमधील जागा वाटपाचं घोडं अडलंय. त्याबद्दल नामदार मुश्रीफ यांना विचारलं असता त्यांनी आज रात्री नवी दिल्लीत महायुतीमधील सर्व प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. त्यामध्ये जागा वाटपाचा प्रश्न मार्गी लागून रविवारी राज्यातील उमेदवारांची यादी जाहीर होईल असा विश्वास व्यक्त केला.
नाही, मी आत्ताच आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांशी बोललो आत्ताच. तर त्यांनी सांगितलं की आज रात्री आम्ही दिल्लीला जाणार आहोत आणि आज संपूर्णपणानं महायुतीच्या जागेचा प्रश्न हा संपेल.
बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे यांचा जनाधार कमी झालाय. तसंच महायुतीची ताकद मिळाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर सुनेत्रा पवार विजयी होतील असा दावा नामदार मुश्रीफ यांनी केलाय.
गेल्या 2-3 निवडणुकामध्ये सुप्रियाताई सुळेंची मतंही कमी झालेली आहेत, त्यांच्या मताधिक्यात घट झालेली आहे आणि अजितदादांनी त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान यापूर्वी केलेलं आहे. आता या निवडणुकीमध्ये 6 विधानसभेचा मतदारसंघ आहे, त्यामध्ये जी मताधिक्य गेल्या वेळचं जर बघितलं सुप्रियाताईंचं, त्यामध्ये हडपसर खडकवालासारखे असे मतदारसंघ आहेत की ते भारतीय जनता पक्षाला मानणारे आहेत. आता आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांनी 1 लाखापेक्षा जास्त घेतलेलं मताधिक्य बारामती मतदारसंघातलं आणि हे भारतीय जनता पक्षाचे नवीन आलेली आता आमची मैत्री, त्यामुळं प्रचंड मतानं सुनेत्रा पवार या विजयी होतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांनी 4 दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार अशी चर्चा सुरू आहे. त्याला नामदार मुश्रीफ यांनी दुजोरा दिला.
त्याआधी विचार करूनच त्यांना घेतला असेल ना, म्हणजे महायुतीत येत असताना आता त्यांनी काही अपेक्षा केल्या असतील, काही विचार केला असेल, त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला महायुतीच्या सगळ्या लोकांना मान्य असणार हे साहजिक आहे.